आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी यांना यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. इचलकरंजी व परिसरातील मुस्लिम बांधवांनी सोमवारी पवित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. स्टेशन रोडवरील ईदगाह मैदान येथे सकाळी सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधव जमले होते. यावेळी जागतिक शांततेसह देशातील एकता व अखंडता तसेच जातीय सलोखा कायम राहून सर्व संकटे दूर होण्यासाठी दुवा पठण करण्यात आले. नमाजानंतर सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीने प्रांताधिकारी मौसमी चौगुले, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजात रमजान ईद सर्वात मोठा सण मानला जातो. या दिवशी ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण केले जाते. मोठ्या संख्येने ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जमले होते. उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता यंदा नमाज पठणाची वेळ लवकर करण्यात आली होती. रुई मद्रासाचे मौलाना मोहम्मद अली पटेल यांनी बयान पठण तर नमाज पठण आलमगिरी मस्जिदचे हाफिज इम्रान शाह मकानदार यांनी केले. हजरत सय्यद मक्तुमवली दर्गा ट्रस्ट व ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीने नियोजन करण्यात आले होते. बादशाह बागवान व अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली होती.